लासलगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे पावणे तीन वाजेच्या सुमारास लासलगाव येथून दोन संशयित तरुण मोटरसायकलनं पहाटे अडीच ते पावणे तीन वाजेच्या दरम्यान जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकलं. यावेळी त्यांनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. यामुळे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ, चंदू मांजरे यांनी या दोघांचा पाठलाग करत त्यांना विंचूर त्रिफुली या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल विजय पैठणकर, संदीप निचळ, संदीप डगरे, अविनाश चांगले यांनी पकडले. यात अनिकेत कैलास मळेकर राहणार धायरी पुणे वय बावीस आणि नामदेव रामभाऊ ठेबे वय बावीस या दोघांना ताब्यात घेतलं असून दोघांकडे तीन देशी कट्टे आणि नऊ जिवंत काडतुसं आढळल्यानं खळबळ उडाली आहे. लासलगाव पोलीस कॉन्स्टेबल सुजय बरगल यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात कोणाला गावठी कट्टा विकणार होते, यापूर्वी त्यानं शस्त्र विकली काय याची पोलीस कसून चौकशी करत आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक टेक नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि लासलगाव पोलीस या प्रकरणी पुढचा तपास करत आहेत.
काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटे येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडतीत तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल, आठ जिवंत राऊंड, दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पायतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत.
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
यांच्यावर सिंहगड येथे दोन गुन्हे दाखल आहे आर्म ॲक्ट खाली तीन पंचवीस खाली.
Bureau report, Nashik Majha news, Nashik.